नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून कापूस बाजारभाव आठ हजार, सात हजार नऊशे असे दरावर स्थिर आहे. तर आपण जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीने टॉप दर दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अठ्याहत्तर क्विंटल अवकाली जास्ती दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी सात हजार चारशे क्विंटल अवकाली जास्ती दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती हिमायतनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार सातशे तीस रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल.